नमस्कार, आज आहे कोजागिरी पौर्णिमा. माता लक्ष्मी रात्री चंद्रमंडलातून येऊन को जागृती म्हणजे कोण जागे आहे असे विचारते. चला तर मग लक्ष्मी मातेची स्वागताची तयारी करू. सर्वात आधी करूया मुख्य दरवाजाचे पूजन. आपला उंबरठा आणि दरवाजा स्वच्छ करून त्याला हळदीचं लेपन केलं आहे. त्याला हळदी कुंकू लावून आपण लक्ष्मी मातेला घरात येण्याचे आमंत्रण देतो. त्याच्यानंतर आपल्या तुळशी मातेकडे, घराची समृद्धी ही तुळशीत असते. तुळशीजवळ दिवा लावून तिची पूजा करून आपण आरोग्य आणि मंगलमय जीवनाची प्रार्थना करतो. तुळस घरात सकारात्मक ऊर्जा आणते. कोजागिरीच्या पूजनातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे कलश स्थापना आणि देवी लक्ष्मीची पूजा. तर कोजागिरीची पूजा आपण रात्री करतो, पण पौर्णिमा असल्यामुळे मी आज कलशातील पानं बदलून घेतली आहे. जर तुम्हाला कलशावरील नारळ किंवा कलश स्थापना करायची असेल तर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी त्याची स्थापना करू शकता. जर तुमच्याकडे आधीच कलश असेल तर तुम्ही त्यातील पाणी, पानं, नारळ असं बदलू शकता. मंगल कलश मी देवघरात ठेवून घेते. तर कलश हा आपल्या डाव्या आणि देवांच्या उजव्या बाजूला ठेवायचा असतो. तर इथे माझी देवपूजा करून झालेली आहे. आता मी कलश देवघरात स्थापन करून घेते. कोजागिरी पौर्णिमा, जिला शरद पौर्णिमा असेही म्हणतात, या दिवशी माता लक्ष्मी चंद्रमंडलातून पृथ्वीवर उतरते आणि को जागृती असे विचारते, म्हणजे कोण जागे आहे. या रात्री जो कोणी जागरण करतो त्याला लक्ष्मीची धन संपत्ती सुख समृद्धीचे आशीर्वाद मिळतात. हा होता कोजागिरी पौर्णिमेच्या दिवसाचा छोटासा व्लॉग. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या परिवाराला कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.